आज अ, बीड येथे माननीय मनोज जरांगे पाटील यांची ज- अ, जाहीर सभा होत आहे. त्या प्रसंगी या ठिकाणी अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सांगा, जवळ धरा, तेवढं थोडं जवळ धरा असं. हां.
आज म- मनोज जरांगे पाटील यांची आज या बीड येथे सभा आहे. या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनंतर मराठ्यांचा नेता कोण असेल तर या मराठा समाजाने मरा- मनोज जरांगे साहेबांना भाऊंना आज मा- मराठ्यांचा नेता मानला आहे. आज छत्रपती सारखे आज या समाजाचा विचार करतात. या ठिकाणी त्यांनी खूप मोठे आंदोलन केलेले आहेत, उपोषण झालेले आहेत आणि मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. या ठिकाणी आपण सर्व समाज रस्त्यावर उतरला आहे. आज हजार एकरवरचा शेतकरी आमचा गुंठ्यावर आला, गुंठ्यावर नेऊन भूमिहीन झाला. आज मराठ्यांच्या मुलाला आज अ, व्यसनाधीन मुलं झालेली आहेत, त्यांना नोकऱ्याही लागत नाहीत आणि बायका कोण देत आहे देत नाही. आज मराठ्यांची अवस्था ही दिशाहीन झालेली आहे. मराठा समाजाला सक्त आरक्षणाची गरज आहे. म्हणून जरांगे पाटलांनी आज या ठिकाणी बीड या ठिकाणी आरक्षणाचा या ठिकाणी भव्य मोठी सभा आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्रात त्यांच्या सभा झालेल्या आहेत आणि सरकारने चोवीस तारखेचं अल्टिमेटम दिलेलं होतं, पण त्या सरकारला खरंच जाग यायला पाहिजे. मराठा समाजाला हा आरक्षणाची खूप गरज आहे. आज जर मराठा समाजाला आरक्षण जाहीर केलं नाही तर तमाम मराठा समाज रस्त्यावर उतरून आज मुंबईकडे रवाना झाल्याशिवाय राहणार नाही. त्याआधी सरकारने मराठा आरक्षणाचा विचार केला पाहिजे आणि मनोज मनोज भाऊच्या पाठीशी पूर्ण समाज आहे, आम्ही सर्वजण आहेत आणि आरक्षणासाठी आरक्षणाचा लढा आहे. तीनशे चाळीस नुसार मराठ्यांना आरक्षण आहे. कलम तीनशे चाळीस नुसार मराठ्यांना आरक्षण आहे आणि ते जाहीर करणे एवढेच बाकी आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये हे तरतूद केलेली आहे. याची शासनाला कळायला पाहिजे की त्यांना फक्त हे आरक्षण जाहीर करायचंय, त्यांनी फक्त हे जाहीर करणे बाकी आहे, त्यांनी जाहीर करणे जरुरीच आहे. आज मराठ्यांची मुलं रस्त्यावर येतात, आज त्यांच्या मनाची आज तीव्रता वेदना आज ह्या समाजासमोर दिसत आहेत. म्हणून मराठा समाजाला नितांत आरक्षणाची गरज आहे. अज्ञान व गरिबीच्या अंधकारातून बाहेर काढण्यासाठी मराठा समाजाला आरक्षण हे मिळालेच पाहिजे आणि आरक्षण तो आमचा हक्क आहे आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे. आज या ठिकाणी मी सरकारला इशारा देऊ इच्छिते, कारण आधी माझा समाज आणि नंतर सरकार, कारण कुठलाही नेता समाजामुळे मोठा असतो, समाज कधी नेत्यामुळे नसतो. म्हणून मी सरकारला इशारा देऊ इच्छिते की तुम्ही लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण जाहीर करावं आणि सर्वांना या ठिकाणी नोंदी चोपन्न हजार नोंदी तर सापडलेल्याच आहेत, फक्त त्यांना सरसकट द्यायचंय. आज जरांगे साहेबांची भूमिका ठाम आहे, याच्यावर आम्ही ठाम आहेत, आम्ही त्यांच्या पाठीशी आहो आहोत. म्हणून मराठा समाजाला सक्त आरक्षणाची गरज आहे आणि सरसकट आरक्षण आरक्षण जाहीर केलं पाहिजे. मराठा समाजाचा सरसकट कुणबी म्हणून ओबीसी मध्ये जाहीर त्यांना प्रमाणपत्र दिलं पाहिजे. मराठा कुणबी कुणबी मराठा एकच आहे, म्हणून मराठा समाजाला नितांत आरक्षणाची गरज आहे आणि ती शासनाने दिली पाहिजे.
या होत्या अ, कमलताई निंबाळकर होत्या. त्यांनी एक सांगितलं, मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, हा त्यांनी सांगितलेला आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, बीड.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.